नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आतापर्यंत आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचे वास्तववादी सिद्धांत, मार्क्सवादी सिद्धांत याचा अभ्यास केलेला आहे. तर आता पाहणार आहोत आपण अनेक सत्तावाद आणि बहुलवाद सिद्धांत. तर आंतरराष्ट्रीय राजकारणासंबंधाच्या अनेक सत्तावाद सिद्धांताचे सविस्तर वर्णन आपण आता पाहूया. अनेक सत्तावाद्यांचा उदय केव्हा झाला? तर राज्याची सार्वभौम सत्ता सर्वश्रेष्ठ व निरंकुश असते ह्या तत्वाचा बेदींपासून ऑस्टिनपर्यंत सर्व शास्त्रज्ञांनी पुरस्कार केला. त्यांनी राज्याला मानले आणि इतर संस्थांचे अस्तित्व राज्यावर अवलंबून आहे असे मत मांडले. पण राज्याची निरंकुशता व सर्वश्रेष्ठता मेटलँड, ऑटो ग्रीक, डॉक्टर फिगिस इत्यादी विचारवंतांना मान्य नाही. हेगेलने राज्याला सर्व शक्तिमान ठरविले व ते सर्वसमावेशक आहे असे सांगितले. पण त्याच्या विचाराची प्रतिक्रिया म्हणूनच क्रुकर, क्रॅब्रे, ड्युगिट, लास्की वगैरे विचारवंतांनी राज्य सर्व शक्तिमान नाही, सार्वभौमाची आज्ञा म्हणजेच कायदा नाही असे विचार मांडले. संघराज्यामध्ये सार्वभौमत्वाचे स्थान निश्चित करणे कठीण आहे. आंतरराष्ट्रीय कायदा आणि नीतीमुळे सार्वभौमतेवर नियंत्रण येते असे आपले मत त्यांनी मांडले. GDH कोलने प्रादेशिक प्रतिनिधित्व अमान्य केले, कारण त्याद्वारे सार्वभौम सत्तेचे खरे प्रतिनिधित्व होत नाही. तर अनेक सत्तावादी सिद्धांताची मूल तत्वे खालीलप्रमाणे आहे. त्याच्यामध्ये पहिलं तत्व आहे, अनेक सत्तावाद सार्वभौम सत्तेच्या एकात्मतेला विरोध करतो. दुसरं आहे, राज्याचे सर्वश्रेष्ठ व अमर्यादित्व अनेक सत्तावाद्यांना मान्य नाही. नंबर 3, त्यांच्या मते राज्याचे कार्यक्षेत्र मर्यादित असावे. राज्यातील संघटनांना व संस्थांना स्वायत्तता द्यावी. त्यांच्या कार्यात राज्याने हस्तक्षेप करू नये. नंबर 4 आहे, राज्यसत्तेचे विकेंद्रीकरण करावे व ह्या संस्था आणि संघटनांना राज्याची सत्ता वाटून द्यावी. अनेक सत्तावाद लोकशाही व्यक्तिस्वातंत्र्यवादाचा पुरस्कार करतो. त्यानंतर आहे, व्यक्तिमत्वाच्या व समाजाच्या विकासासाठी ह्या संघटना आणि संस्था मनुष्याने निर्माण केल्या, त्याची निर्मिती राज्याच्या निर्मितीच्याही अगोदर झाली आहे. आणि शेवटचा मुद्दा आहे, ह्या संस्था व संघटना राज्याच्या नियंत्रणात ठेवू नये. तर अनेक सत्तावादी सिद्धांताचा सविस्तर विचार करताना आपल्याला काही खाली घटकांचा विचार करावा लागेल. समाजाचे सांघीय स्वरूप, म्हणजे मनुष्य हा एक सामाजिक प्राणी आहे.
एकलकोंडे जीवन मनुष्याला आवडत नाही. किंबहुना व्यक्तीचा विकास समाजात राहिल्यामुळे झाला असे म्हणणे जास्त योग्य ठरते. मनुष्याने धार्मिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजनैतिक असे अनेक समुदाय निर्माण केले. त्यापैकीच राज्य ही एक राजकीय संघटना आहे. तर दुसरा नंबर 2 आहे राज्यसंस्था सामान्यतः प्रथम आहे. अनेक सत्तावाद्यांच्या मते राज्याची सार्वभौम सत्ता निरंकुश व सर्वश्रेष्ठ नाही. राज्याअंतर्गत अनेक संस्था आणि संघटना असतात. ह्या सर्व संस्था व संघटना आपापल्या क्षेत्रामध्ये राज्याइतक्याच स्वतंत्र आणि शक्तिमान असतात. राज्य ही समाजातील एक संस्थासारखीच एक संस्था आहे. इतर संस्थांमध्ये समन्वय साधण्याचे कार्य राज्य करते. म्हणून राज्यसंस्थेला फार तर सामान्यात प्रथम असे स्थान देण्यात योग्य ठरेल, म्हणजे फर्स्ट अमंग इक्वल्स. राज्याच्या हस्तक्षेपास विरोध. अनेक सत्तावादी राज्याच्या सर्वश्रेष्ठत्वाला विरोध करून राज्याच्या हस्तक्षेपालाही विरोध करतात. त्यांच्या मते राज्याचे स्वरूप सांघिक स्वरूपाचे आहे. त्यामुळे राज्याची सत्ता ही एक केंद्रित नसून सांघिक स्वरूपाची आहे. राज्याच्या सार्वभौमत्वामुळे इतर संस्थांच्या कार्यावर व धोरणावर निर्बंध पडतात. नंबर 4 आहे संघटनांचे प्रतिनिधित्व. राज्याचे इतर समुदायाकडे दुर्लक्ष केले वा त्याच्या कार्यात हस्तक्षेप करण्याचे धोरण स्वीकारले तर मनुष्याचा धार्मिक, आर्थिक, सामाजिक दृष्टीने विकास होणार नाही. म्हणूनच समाजातील विविध संस्थांना राजकीय पद्धतीमध्ये व शासन व्यवस्थेमध्ये प्रतिनिधित्व दिले पाहिजे. असे प्रतिनिधित्व प्रादेशिक आधारावर देऊ नये असे अनेक सत्तावादी म्हणतात. कायदेमंडळात व्यापारी, व्यावसायिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक वगैरे आधारावर प्रतिनिधित्व द्यावे, म्हणजेच मनुष्याच्या सामुदायिक हिताचे रक्षण होईल. नंबर 5 आहे कायदा आणि आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन. ड्युगिटच्या मते सार्वभौम सत्तेची आज्ञा म्हणजेच कायदा नाही. त्याच्या मतानुसार कायदा हा राज्यापासून स्वतंत्र व व्यापक असतो. कायदा सार्वभौम सत्तेवर अवलंबून नसतो. सामाजिक उपयोगिता हेच कायद्याचे पाठबळ आहे. समुदायांनी आणि संस्थांनी चालीरीती, रूढी, परंपरा व वर्तणुकीचे नियम तयार केले. अशा नियमांनाच कालांतराने राज्य मान्यता देते. म्हणून राज्याची सार्वभौम सत्ता निरंकुश व सर्वश्रेष्ठ नाही. आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीने सार्वभौम सत्ता सिद्धांत अयोग्य आहे. राज्य प्रभुत्व संपन्न आहे. राज्यावर कोणत्याही बाह्य संघटनेचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष नियंत्रण नसते. हे मत अनेक सत्तावाद्यांना मान्य नाही. मानवतेच्या रक्षणासाठी व विकासासाठी राज्याराज्यात सहकार्य निर्माण होणे आवश्यक आहे. जगात होणाऱ्या युद्धाचे कारण राज्याची सार्वभौम सत्ता हे आहे. म्हणून सार्वभौम सत्तेचे स्तोम न माजविता राज्याराज्यांनी परस्पर चांगले संबंध प्रस्थापित केल्यास मानवतेचा कल्याण होईल असे अनेक सत्तावादी म्हणतात. तर अनेक सत्तावादी सिद्धांताचे मूल्यमापन करताना या सिद्धांताचे काही गुण सांगण्यात आलेले आहे, ते खालीलप्रमाणे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे, अनेक सत्तावादाने राज्याला व्यक्ती जीवनाचे एकमेव स्थान मानले आहे. राज्याप्रमाणे राज्यातील सामाजिक संस्था व संघटनांना महत्त्व असते, त्याशिवाय व्यक्तिविकास होत नाही असे सांगून सत्तेच्या केंद्रीकरणाला आणि राज्याच्या सर्वकष प्रवृत्तीला त्यांनी विरोध केला आहे. तसंच राज्याची सार्वभौम सत्ता सर्वश्रेष्ठ नसते. व्यक्तिजीवन गुंतागुंतीचे आहे. व्यक्तिनिष्ठा अनेक स्वरूपाच्या असतात. त्यानंतर 3, राज्य सर्वसमावेशक व सर्व नियामक नाही. आंतरराष्ट्रीय व्यापार आणि जागतिक करार यांच्या संदर्भात सार्वभौम सत्तेची एकांगी भूमिका पूर्णपणे निरर्थक ठरते. अशा प्रकारे अनेक सत्तावाद्यांनी सर्वकष राज्याचा विरोध करून व्यक्तिस्वातंत्र्याचा पुरस्कार केलेला आहे. नंबर 4, सार्वभौम सत्तेची आज्ञा म्हणजेच कायदा होय. व्यक्ती व समुदाय ह्यांचे अस्तित्व सार्वभौमाच्या मर्जीवर अवलंबून असते. ह्या विचारसरणीतील फोलपणा अनेक सत्तावाद्यांनी स्पष्ट केला आहे. तर तसेच अनेक सत्तावादी सिद्धांतातील काही दोष पण काढले आहे. ते दोष आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येईल. नंबर 1, अनेक सत्तावादी सार्वभौम सत्तेच्या बाबतीत भरीव कामगिरी करण्यापेक्षा विघातक प्रवृत्ती निर्माण करतात. राज्याची सत्ता विकेंद्रित करण्यावर त्यांचा भर आहे. आणि दुसरा दोष असा आहे की राज्यात शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचे महत्त्वाचे कार्य करायचे असते. राज्यसंस्थेला सर्वश्रेष्ठ अधिकार दिल्याशिवाय ती असे संरक्षणात्मक कार्य करूच शकणार नाही. अशा तऱ्हेने सामाजिक संघटना, गट, संस्था, मंडळे ह्यांच्यामध्ये अनिर्बंध आणि अनिष्ट स्पर्धा उत्पन्न होईल.
त्याचा परिणाम म्हणजे सर्वत्र अराजकता माजेल. सरतेशेवटी आपणाला असे सांगावे लागते की सार्वभौम सत्ता निरंकुश आहे व राज्य सर्वंकष आहे, ही गोष्ट खरी आहे. पण राज्याचे व्यक्तिस्वातंत्र्याची कुचंबना करणे आणि प्रभावी लोकमताचा विरोध निरंकुशपणे वागणे इष्ट नाही. त्यामुळेच आव्हान मिळते. सार्वभौम सत्ता हे राज्याचे अधिष्ठान असले तरी सार्वभौम सत्ता ज्या लोकांमध्ये वास करते त्या लोकांच्या इच्छेकडे दुर्लक्ष करणे केव्हाही इष्ट होणार नाही. अशा प्रकारे राज्याच्या सार्वभौम सत्तेपेक्षा राज्याची वैविध्यता महत्त्वाची आहे. वैधता म्हणजे शासनकर्त्यांनी शासितांवर शासन करण्याच्या अधिकाराची मान्यता होय. वैधता हा सार्वभौम सत्तेचा आधार आहे. अशा तऱ्हेने व्यक्तिस्वातंत्र्याची कुचंबना व राज्याची सर्वंकष वृत्ती ह्याकडे विरोध दर्शविलेली प्रतिक्रिया म्हणजेच अनेक सत्तावाद आहे. राज्याचे हित आणि राज्याअंतर्गत असणाऱ्या सामाजिक संस्था तसेच संघटनेचे हित समान दर्जाचे नसते, हे सत्य या सिद्धांताने सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे आपण अनेक सत्तावाद आणि बहुलवाद सिद्धांत हा स्पष्ट केलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.